जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सांगलीमध्ये महाराष्ट्रात प्रथमच सकल जैन महिला उद्योग परिषद व विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान होणार आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सांगलीमध्ये प्रथमच सकल जैन महिला उद्योग परिषद आयोजित करण्यात येत आहे. ही परिषद रविवार 9 मार्च 2025 रोजी Deccan Manufacturers Association Hall, Madhavnagar Road, Sangli येथे दुपारी 3 ते सायंकाळी 7 या वेळेत पार पडेल. यावेळी जैन समाजातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान देखील करण्यात येणार आहे. या भव्य उद्योग परिषदेचे आयोजन सकल जैन संघातर्फे करण्यात आले आहे, असे सांगताना सकल जैन संघाचे मुख्य संयोजक श्री स्वप्नील शहा यांनी या कार्यक्रमाची माहिती दिली आहे. परिषदेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आणि पुरस्कार वितरणासाठी प्रमुख अतिथी म्हणून 500हून अधिक कर्मचारी संख्या असणाऱ्या, 11 देशामध्ये व्यवसाय विस्तार असणाऱ्या मरोरमा इन्फो सोल्युशन्सच्या CEO, सांगलीच्या कन्या, महिला उद्योजिका सौ अचिनी दानीगोंड आणि उद्योग भवनाच्या महाव्यवस्थापक सौ विद्या कुलकर्णी मॅडम उपस्थित राहणार आहेत. परिषदेमध्ये महिलांना विविध उद्योग क्षेत्राबद्दल मार्गदर्शन मिळेल. उद्योग निवडण्यापासून ते व्यवसाय सुरू करण्याची प्रक्रिया, सोशल मीडिया मार्केटिंग, भांडवल उभारणी, विविध शासकीय व वित्तीय योजनांची माहिती तसेच शासकीय अनुदान यासंबंधी तज्ज्ञाकडून मार्गदर्शन केले जाणार आहे. याशिवाय सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक, कला व सांस्कृतिक, उद्योजक, सेवा, क्रीडा आणि न्यू स्टार्टअप यासारख्या विविध क्षेत्रात आपले कार्य दाखवून विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या महिलांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान केला जाईल. या परिषदेसाठी सर्व महिलांना मोफत प्रवेश दिला जाणार आहे. तथापि प्रवेशासाठी नावनोंदणी अनिवार्य आहे. नावनोंदणी केलेल्या महिलांनाच प्रवेश दिला जाईल. नावनोंदणीसाठी सौ योगिनी शहा पाटील, संपर्क क्रमांक 7030557750 व धनंजय आरवाडे, संपर्क क्रमांक 9850035838 यांच्याशी संपर्क साधावा किंवा खाली दिलेला QR code scan करून गुगल फॉर्म भरून नाव नोंदणी करावी. तरी अधिकाधिक महिलांनी या प्रेरणादायक परिषदेमध्ये सहभागी होऊन त्याचा लाभ घेण्याची विनंती सकल जैन संघाने केली आहे. सकल जैन संघातर्फे आयोजित महिला परिषदेचे संयोजक स्तन जनाज योगिनी शहा पाटील, पोपटकाका डोरले, धनंजय आरवाडे, अनिता पाटील, संपदा पाटील, शीतल मगदुम, महावीर सांगलीकर, अंजली कोले, मनीषा शहा, प्रसन्न शहा, विनोद पाटील, अनिता स पाटील, गीता मेहता, समीर फुरिया, अमोल पाटील, दीपा दोशी, वीणा आरवाडे, अतुल शहा, दिगंबर आवटी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी स्वप्नील शहा, सकल जैन संघ सांगली यांच्यातर्फे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी डेक्कन जिमखाना, माधवनगर रोड, सांगली येथे दुपारी 3 वाजता सकल जैन समाजातील महिलांची उद्योग परिषद व जैन समाजातील कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर येथील इन्फोसोल्युशनच्या CEO सौ अश्विनी दानीगोंड मॅडम तसेच उद्योग भवनच्या महाव्यवस्थापक सौ विद्या कुलकर्णी मॅडम या उपस्थित राहणार आहेत. याशिवाय या सोहळ्यामध्ये महिलांना विविध विषयांवरती मार्गदर्शन सुद्धा उद्योग व्यवसाय वाढीसाठी केले जाणार आहे. तरी सर्व महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी माझ्यासोबत पोपटराव डोरले साहेब, नूतन जनाज मॅडम, प्रसन्न शहा, धनंजय अरवाडे, अनिता पाटील मॅडम, मनीषा शहा मॅडम, दीपा दोशी मॅडम यांच्या, अमोल पाटील, शीतल मगदूम यांच्यासह सर्व सकल जैन संघाची टीम कार्यरत आहे. धन्यवाद.